आपल्या तालुक्यातलं एक खंडोबा दैवत आहे आणि दुसरं जैतोबा दैवत आहे. ह्या दैवताला स्मरण केल्याशिवाय आपण कुठंच पुढे जाऊ शकत नाही. मी त्या दिवशी एकच बोललो की खंडोबापेक्षा मी मोठा आहे, अरे तू देवापेक्षा कोणी मोठं होऊ शकत नाही, हे वाक्य वापरलं मी. देवापेक्षा तुम्ही मोठे व्हायला चाललेत. आणि खंडोबा त्याच्यानंतर मी, मग साहेब, मी नसतो तर साहेब दाढी बी राहते नाही, नाक बी राहते नाही. अरे तुला नाक कुठे शे, तू कुठे शे, तू कोणले शिकाड रे ना, फॉर्म भरा दिवस तू बोलला, वाघसले बी गदाडावर बसाडस, लोकसले सांग ना गदाडावर का बसाड होतं. आपल्या भगिनी शे दाटे अख्खा तालुकाले माहित शे. मी बोललो ना दाराला घेतच यासले लोक भेटीने राहणार बळजबरी. खूप काही बोलांचे आपले साहेबांनी त्याचा विचार आहे. याचा समाचार आपण खूप पद्धतशीर घेणार शेत, डोंगराले सभा होणार शेत, त्या सभामा सविस्तर आपण याचा समाचार घेणार शेत. पण मी त्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, कोणाच्या दडपणाखाली राहायचं नाही. विजय आपला आहे. आज मालेगाव तालुक्यात साधारण दोनशे ते अडीचशे वयोवृद्ध पंच्याऐंशी वर्षाच्या वरच्या महिला असतील, पुरुष असतील, त्यांचं मतदान झालेलं आहे. प्रत्येकाने साहेबांच्या धनुष्यबाणाला मतदान केलेलं आहे. पंच्याऐंशी वर्षे, नव्वद वर्षे, आणि त्यांनी त्यांचे व्हिडिओ पण टाकलेले आहेत. यांच्याकडे विचार नाही, यांच्याकडे आचार नाही, आचरण नाही, काहीच नाही. फक्त काहीतरी बोलायचं, काहीतरी टीका करायच्या. साहेबांनी आठ वर्षाच्या मुलापासून तर ऐंशी वर्षाच्या वृद्धापर्यंत महाराष्ट्रात नाही तेवढ्या मालेगाव तालुक्यात योजना आणलेल्या आहेत. नुसत्या माणसांसाठीच नाही, तीन वर्षाच्या पूर्वीचा काळ आठवा, आपल्या माळ माथ्यावर नाही तर पूर्ण मालेगाव तालुक्यात गुरांना चारा नव्हता. डोंगराळ्याला पहिली छावणी साहेबांनी उभी केली. जैन मंदिराच्या बाजूला सर्व गुरांसाठी चाऱ्याची पाण्याची व्यवस्था केली. तुमच्या आशीर्वादाने मार्केट कमिटी आमच्या ताब्यात दिली होती. आम्ही झोडग्याचं मार्केट बाजूला ठेवलं आणि झोडग्याच्या मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या गुरांची व्यवस्था केली. तिथे दुसरी चारा चारा छावणी सुरू केली.
चिखलोळ परिसरात चारा छावणी सुरू केली. मालेगावात जिथे जिथे गट गण आहेत प्रत्येक गावात गुरांसाठी व्यवस्था केली. हे कोण कोण करू शकतं? ते साहेबच करू शकतात आणि साहेबांच्या आशीर्वादाने सर्व झालं. आणि अशा आमच्या प्रभू रामचंद्रासारख्या साहेबांवर तुम्ही अरेकारीची भाषा करतात, कोणी बाप काढतं. अरे बाबा, हा तर आमच्यातलाच होता, वीस वर्ष तुला दिसलं नाही. गाडा गाडाच्या खाली कुत्रं चालतं ना, त्या कुत्र्याला वाटतं मीच गाडा चालवतो. येडा सुनील देवरे कोणाला घाबरणारा नाहीये. मला आलेच साहेब फोन, तो एक बोलला परवा, पाच एक लोक आमच्या यादीवर आहे. अरे तुझ्या यादीवर पन्नास राहू दे, तू सांगशील ना तुझ्या घराजवळ येईल, तुझ्या घरात येईल. घाबरणारा मनुष्य नाहीये, बाळासाहेबाचा शिवसैनिक आहे. आणि डोंगराळेवाल्याच्या शिवसैनिकांना मी विनंती करल, घाबरू नका तुम्ही, दहशतीखाली कोणाच्या राहायचं नाही. साहेबांसाठी काम करायचंय आपल्याला. विजय आपला पक्का आहे. आजचाच सीबीआयचा रिपोर्ट आहे. मालेगाव तालुक्यात होणाऱ्या मतदानापैकी एक नंबरचं मतदान, सर्वात जास्त महिलांचं मतदान साहेबांना राहणार आहे. यांच्या दोघांचा तफावत, जे डोंगराळाचं मतदान आहे किंवा डोंगराळे गणाचं मतदान आहे का तेरा चौदा हजार असेल, तेवढ्या याच्यात ते दोघं गुंडाळणार आहेत. तुम्ही काळजी करू नका. फक्त आपल्याला गाफील राहायचं नाही. अफवा येतील काही, पण घाबरायचं नाही. आम्ही आहोत तुमच्या पाठीशी. तुम्ही अर्ध्या रात्री फोन केला असाल, वीस पंचवीस मिनिटात तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. तुम्ही इथून काही एखादं पेशंट पाठवलं असाल, दहा मिनिटात तिथं सर्व व्यवस्था केलेली असाल. सिव्हिलचं पीएमचं असाल, नाशिकचं असाल, साहेब नसतील तर आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहिलेलो आहोत. म्हणून अशा नेत्याच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे. विरोधक काही बोलू द्या, प्रत्येक गोष्टीला त्यांचं उत्तर आमच्या जवळ आहे. त्यांच्याकडे विकासात्मक विचारच नाही. काहीतरी विजन सांगा ना. तुम्ही निवडल्यानंतर आम्ही निवडणूक लढवतोय, काहीतरी कामं करणार. त्यांनी प्रत्येक गावात दोन दोन कार्यकर्ते बोलवले, तुमच्या गावात काही काम अपूर्ण आहे का, काही करायचंय का? प्रत्येक गावाने एकच सांगितलं, आमच्या गावात सर्व कामं पूर्ण झालेली आहेत. नाले झालेत, नद्या झाल्या, केटेवेर झालेत, रस्ते कॉन्क्रीटकरण झाले, धरणं झालेत, म्हणजे पिण्याच्या ते पण झाले म्हणे. जंगलात तर दहा दहा किलोमीटर पाईपलाईन आणल्या म्हणे. समाज मंदिर झालेत. ते आता त्यांनी काय फंडा केला साहेब, प्रत्येक गावात जातात, आपले शेड जिथं बांधलेले ना तिथं नाही घेत सभा. नाही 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 नाही, ते त्यांचं काम आहे, दुसरीकडे चला. अरे मेल्यावर तर ते साहेबांनी जे स्मशानभूमी बांधली तिथं ते जाणारच आहे ना.
इथं तू टटाळशील, पण सर्वांना तिथं जायचं ज्यांना विकासात पण तुम्ही नाकारतायत एवढं नाही नाही, ह्या शेड खाली नाही, ओट्यावर घ्या, ओट्यावर लोकच जमणार तर ओट्यावरच घेणार तुम्ही. असो, आपल्याला साहेबांचे विचार ऐकायचे आहेत. आपण सर्वजण उपस्थित झालात, खूप कमी वेळात आपण उपस्थित झालात. मी आपले आभार व्यक्त करतो आणि कार्यकर्त्यांना पुनश्च विनंती करतो, कोणाच्या दडपणाखाली राहायचं नाही. होम टू होम, मळा टू मळा, लोक तयार आहेत, फक्त आपण पोहोचायचं काम करा, हीच विनंती करतो. वीस तारखेला फक्त धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.